मसूद अझहरच्या मृत्यूचं वृत्त जे ते जैश ए मोहम्मदनं फेटाळलेलं आहे. काही पाकिस्तानी पत्रकारांनीही त्याच्या मृत्यूचं वृत्त फेटाळलेलं आहे. मसूद अझहर अजूनही जिवंत असल्याचा जैशनं दावा केलेला आहे. अत्यंत खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. पाक सरकारकडून मात्र अजूनही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. वैशाली मलेवार आमची प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर जोडली गेलेली आहे. वैशाली, नेमकं वृत्त काय समोर आलंय?
स्नेहिल, बघा, पाकिस्तानचे वेगवेगळे रूप रोज काहीतरी नवीन येते. जेव्हा त्यांना त्याच्यावर प्रेशराईज केलं गेलं भारताकडनं, इतर देशांकडनं की मसूद अझहरला ब्लॅकलिस्ट करा, त्याच्यावर बंदी आणा, तेव्हा एक चर्चा आली पाकिस्तानच्या मंत्र्यांकडनं की तो इतका अस्वस्थ आहे की तो उठू शकत नाही. त्यानंतर सडनली आला की त्याचा इलाज सुरू आहे आर्मी कॅम्पमध्ये, तेव्हा अशी चर्चा सुरू झाली. आता अचानक अशी ही चर्चा आलेली आहे की त्याची मृत्यू झाली. इन शॉर्ट काय, तर पाकिस्तानचा जो मेन मोटिव्ह आहे तो हा आहे की असद मसूरवरून लोकांचा लक्ष झालं जावा आणि त्या विषयाकडे आता जसं सगळ्यांकडनं प्रेशराईज होतो तो प्रेशराईज करणं बंद व्हावं. पण याकरिता ना तर तो कुठलंही कन्फर्मेशन देत आहे ना अजून कुठून काही. पण ही जी चर्चा सुरू झाली आहे याचं मुख्य कारण तेच आहे की जो प्रेशर दिला गेला जात आहे त्याच्यावर, त्या प्रेशरमुळे कशा प्रकारे आतंकवाद्याला वाचवतो त्यामुळे हा प्रयत्न केला जात आहे.
वैशाली, परंतु जी अगदी धन्यवाद वैशाली, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मसूद अझहरच्या मृत्यूची बातमी आली होती आणि त्यानंतर पाकिस्तानी पत्रकार जे आहेत ते आणि जैश ए मोहम्मद ही दहशतवादी संघटना आहे त्यांनी आता असं जाहीर केलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा मसूद अझहरचा अंत झालेला नाहीये, तो जिवंत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.